नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्र राज्य विनाअनुदान शाळा कृती समितीच्या वतीनं सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शिक्षण आयुक्त पुणे या ठिकाणी एक दिवसाचं ठिय्या आंदोलन शिक्षण आयुक्तांच्या दालनात आम्ही करत आहोत. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस चोवीस रोजीचा जो शासन निर्णय झाला त्याप्रमाणे आज अद्यापही संच मान्यता राज्यातल्या कोणत्याही शाळेला दिले देण्यात आलेल्या नाही. यापूर्वी आम्ही पत्रव्यवहार केला होता, सोळा डिसेंबरला आंदोलन ठेवलं होतं, परंतु अधिवेशन असल्यामुळं माननीय शिक्षण संचालकांनी विनंती केली होती किंवा अधिवेशन झाल्यानंतर आपण हा निर्णय घेऊ, परंतु आज तीन जानेवारी असली आहे तरीही अद्याप निर्णय न घेतल्यामुळं आम्ही सहा जानेवारीला हे आंदोलन शिक्षण आयुक्तांच्या दालनात करीत आहोत. यामध्ये संच मान्यतेचा विषय आहे, त्रुटीपूर्ततेचा विषय आहे, त्यानंतर पटसंख्या कमी असलेले विद्यार्थी कमी असलेला तो विषय आहे, असे अनेक विषय आहेत की जे अनुदानाचे आदेश अद्यापही दिलेले नाहीत. हे सर्व विषय घेऊन आम्ही सोमवारी सहा जानेवारीला शिक्षण आयुक्त यांच्या दालनासमोर आंदोलन करीत आहोत.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.